नमस्कार, मी सादिक शेख, प्रदेश अध्यक्ष, मानवाधिकार संरक्षण संघटना, महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी सोलापूर जिल्हा परिषद पूनम गेट येथे माझ्या बेमुदत धरणे आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. सुस्तावलेल्या प्रशासनाला जाग आणण्याकरिता व तसेच आपल्या पदाचा दुरुपयोग करून लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करणारे महानगरपालिका बांधकाम परवाना विभागचे उपअभियंता नीलकंठ मठपती यांची खातेनिहाय चौकशी करून यांना तात्काळ निलंबन करा म्हणून आज या ठिकाणी मी बेमुदत धरणे आंदोलनाची सुरुवात केलेली आहे. माझ्या आंदोलनाचा तिसरा दिवस आहे, परंतु अतिशय दुःख या ठिकाणी मी व्यक्त करत आहे की आंदोलनाकरिता मी या ठिकाणी बसलेला आहे. ज्या दिवशी मी आंदोलनासाठी बसला होता त्या दिवशी माननीय आयुक्त सोलापूर महानगरपालिका यांच्याकडे मी पत्र सुद्धा दिलेलं आहे, परंतु आजपर्यंत महानगरपालिकेच्या वतीने कुठलीही दखल माझ्या आंदोलनाची या ठिकाणी घेण्यात आलेली नाही. आज या ठिकाणी मी बेमुदत धरणे आंदोलन करत आहे. आजपर्यंत जे मी पाठपुरावा महानगरपालिका, जिल्हाधिकारी कार्यालय, मान्य जिल्हाधिकारी साहेब, मुख्य सचिव व तसेच मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडे केला होता, त्याचे सर्व कॉपी, सर्व प्रत माननीय आयुक्त साहेब सोलापूर महानगरपालिका यांच्याकडे आलेले आहे. परंतु जाणून बुजून याच्यावर कारवाई न करून जे भ्रष्टाचार करून आपल्या पदाचा दुरुपयोग केला आहे, अशा लाडक्या उपअभियंताला पाठीशी घालण्याचा प्रयत्न या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने होत आहे असं मला दिसून येत आहे. सोलापूर शहरात व जिल्ह्यात गेल्या आठवड्यापासून पावसाने अतिशय थैमान घातलेलं आहे.
जिल्ह्यातील मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, यांचे दौरे झाले, अतिवृष्टी देखील जाहीर झाली. अशा पावसामध्ये आम्ही लोकशाही पद्धतीने आंदोलन करत आहे, परंतु शासनाला आमच्या आंदोलनाची दखल घेण्याची वेळ सध्या दिसून येत नाही. जर माझ्या आंदोलनाची दखल या ठिकाणी महानगरपालिका असो किंवा जिल्हा प्रशासन असो यांनी घेतले नाही, तर या आंदोलनाचा पाठपुरावा वरिष्ठ पातळीवर विभागीय आयुक्त असो किंवा मंत्रालयाचे सचिव असो यांच्याकडे मी लवकरच करणार आहे. जोपर्यंत माझ्या या आंदोलनाची दखल शासन घेत नाही, महापालिका, जिल्हा प्रशासन घेत नाही, तोपर्यंत हे आंदोलन अशाच पद्धतीने मी सुरू ठेवणार आहे. एवढंच सांगून मी आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.